अनंत चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर शहरात ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. युवा स्वाभिमान पक्षाचे जिल्हाध्यक्ष विवेक पारस माटा यांच्या पुढाकाराने आणि पक्षाचे संस्थापक अध्यक्ष रविभाऊ राणा यांच्या प्रेरणेने हे शिबिर पार पडले. अहिल्यानगर जिल्ह्यात पक्षाच्या कामाची सुरुवात या उपक्रमातून करण्यात आली. या शिबिरात 51 पेक्षा अधिक नागरिकांनी रक्तदान करून सैनिकांप्रती आपला कृतिशील आदर व्यक्त केला. एक रक्तदान देशासाठी, एक बूंद जीवनाची, एक पाऊल राष्ट्ररक्षणासाठी या घोषवाक्याखालील नॉर्दर्न ब्रांच, गणेश घाट, संगमनेर रोड इथे सकाळी 10 वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत शिबिर सुरू राहिले. शहरातील गणेश मंडळे, विविध संघटना, युवक व महिला वर्गाने उत्साहाने सहभाग नोंदवला. श्रीरामपूर सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ नेते तसेच युवा स्वाभिमान पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिबिराला मार्गदर्शन व आशीर्वाद दिला. सैनिकांसाठी केलेले रक्तदान ही खरी देशसेवा असल्याचे मत सर्वमान्य झाले. या शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे सर्वपक्षीय नेत्यांची उपस्थिती. त्यांनी प्रत्यक्ष भेट देत आयोजकांचे कौतुक केले. विवेक पारस माटा व यांच्या सहकार्याचा हा सामाजिक उपक्रम श्रीरामपूरमध्ये ऐतिहासिक ठरल्याचे बोलले जात आहे. रक्तदानामुळे केवळ रक्तसाठा वाढला नाही, तर नागरिकांच्या मनामनात सैनिकांविषयी आदर आणि राष्ट्रप्रेमाची भावना अधिक रूढ झाली. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
रवी भाऊजी राणा यांना प्रेरित होऊन युवा स्वाभिमान पक्षामध्ये प्रवेश केला आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी. तर माझा एकच विचार होता का आपण काहीतरी मानवतासाठी काहीतरी पहिला कार्यक्रम घ्यावा, जे सर्वसामान्य लोकांना आपण पाहिलं गेलं की लोक खूप वेगवेगळ्या प्रकारे आपले आपले कार्यक्रम करतात, पण म्हटलं आज आपण ऑपरेशन सिंदूरवरती समर्पित होऊन सैनिकांना, जे सैनिकांचे योगदान आहे, पोलीस दलाचे जे योगदान आहे, त्यांना आपण समर्पित
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.